नमस्कार, Tips With Mayu या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत कोणते शुभ रंग आहेत, कोणत्या रंगाची साडी नेसावी व कोणत्या रंगाच्या साडी नेसू नये, तसेच कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात व किती घालाव्यात हे मी तुम्हाला सांगणार आहे. नवीन इंग्रजी वर्षाला सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीपासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते. सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीपासून वातावरणातील थंडी ती सुद्धा कमी व्हायला सुरुवात होत असते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने जुने रुसवे फुगवे विसरून तिळगुळ हा दिला जातो. या दिवशी दान करणे, स्नान, जप तप या धार्मिक कार्यांना सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. मकर संक्रांती दिवशी जर आपण काही दान केले तर जे फळ आहे त्या 100 पटीने फळ आपल्याला जास्त मिळत असते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीचा दिवस आहे तो हळदी कुंकवासाठी खास मानला जातो. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. सौभाग्यवती महिलांसाठी मकर संक्रांत ही अतिशय खास असते. प्रत्येक स्त्री आहे ती नटत असते, सजत असते, परंतु या मकर संक्रांतीच्या दिवशी काही रंगाच्या साड्या आहेत त्या मात्र परिधान करायच्या नाहीयेत. त्याचप्रमाणे कोणते शुभ रंग आहेत जे आपण परिधान करू शकतो आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या व किती बांगड्या घालायच्या आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांत यंदा 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी आलेली आहे. म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. या दिवशी वौसा आहे तो पूजला जातो व ज्या नवविवाहित आहेत त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत खास मानला जातो. मकर संक्रांतीचे शुभ रंग कोणते आहेत ते आपण सुरुवातीला पाहूयात. मकर संक्रांत हा असा एकच दिवस आहे ज्या दिवशी फक्त आपण काळ्या रंगाची साडी घालत असतो. आपल्या हिंदू धर्मामधील काळा रंग आहे तो अशुभ मानला जातो, परंतु मकर संक्रांतीला आवर्जून काळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान केले जातात. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व आहे आणि त्यामागे काही धार्मिक व नैसर्गिक कारणे सुद्धा आहेत. मकर संक्रांत हा दिवस व रात्र ही हिवाळ्यातील खूप थंड व मोठी असते आणि मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे काळ्या रंगाची जी वस्त्रे आहेत ती बाहेरची उष्णता शोषून घेऊन आपले शरीर उबदार ठेवते. म्हणूनच मकर संक्रांती हा सण थंडीत येत असतो. यामुळेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याची प्रथा आहे. ज्या नवविवाहित स्त्रिया आहेत त्यांना खास करून काळ्या रंगाच्या साड्या व हलवाईचे दागिने दिले जातात. त्याचप्रमाणे लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. तसेच आपल्या हिंदू धर्मात असे 4-5 रंग आहेत जे खूप शुभ मानले जातात, जे प्रत्येक कार्यात व देवकार्यात हे रंग आवर्जून घातले जातात व वापरले जातात. त्यामध्ये पहिला जो रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो, कारण की वधू लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, ज्याने पतीचे आयुष्य वाढते असे देखील हिंदू धर्मात शास्त्र सांगते. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना देखील हिरव्या रंगाची साडी किंवा ब्लाऊज पीस घेत असतो. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर तुम्ही संक्रांतीला आवर्जून घालू शकता. तसेच आपल्या हिंदू धर्मात लाल रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो, कारण की आपण दररोजची देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना व माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे हळदी कुंकू हे अत्यंत महत्त्वाचे असते. कुंकवाचा रंग सुद्धा हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व आहे. हा रंग उत्साह, उमंग, ध्येय, सौभाग्य व नवीन ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता.
तसेच केशरी रंग हा सूर्य व सूर्यास्ताचा रंग आहे. तसेच ज्ञान, शुद्धतेचे, सेवेचे प्रतीक आहे. केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतीक आहे. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने एक नवीन ऊर्जा मिळत असते. त्यानंतरचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग प्रेमाचा रंग मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्याने सुद्धा मन प्रसन्न होते व वेगळीच ऊर्जा मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते, मन सुद्धा शांत राहते. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी परिधान करू शकता. मी तुम्हाला आतापर्यंत जे रंग सांगितले आहेत ते सगळे शुभ रंग आहेत. संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे व साड्या तुम्ही परिधान केल्याने बाहेरील ऊर्जा आकर्षित करून घेतात व आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करू शकता. त्यानंतरचा रंग आहे पिवळा. कोणत्याही प्रकारच्या मांगल्य कार्यात पिवळ्या रंगाचा उपयोग केला जातो. तसेच पूजेमध्ये पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग सूर्यदेव, मंगळ व बृहस्पती यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरु ग्रह मजबूत होतो व भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. सौभाग्याची दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. कुंकवाला जेवढे महत्त्व आहे तेवढे हळदीला सुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी मकर संक्रांतीला परिधान करू शकता. पण आपल्या परंपरेनुसार संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची नाहीये असं सांगितले जाते. ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येक स्त्रीची चर्चा असते की यंदा संक्रांत कोणत्या रंगावर आलेली आहे. तो रंग आपण पूर्णपणे वर्ज्य करत असतो. यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची नाहीये. संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना खूप महत्त्व आहे. पहिले कंगन सौभाग्याचे भूषण असा मंत्र नवविवाहितेला तिची पाठवणी करताना दिला जातो. कंकण हे सौभाग्याचे भूषण मानले जाते.
संक्रांतीला बांगड्या कोणत्या रंगाच्या घालावेत हा सुद्धा प्रश्न बऱ्याच स्त्रियांना पडतो. बांगड्यांच्या किणकिणाटाने स्त्रियांच्या मनावर शुभ प्रभाव पडतो. ज्या घरामध्ये बांगड्यांची किणकिण असते त्या घरातील नकारात्मक ऊर्जाही बाहेर फेकली जाते असेही शास्त्रात सांगितले जाते. संक्रांतीसाठी तुम्ही दोन दोन का होईना, अर्धा डझन का होईना, एक डझन का होईना हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घाला. पण तुम्हाला हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नसतील तर तुम्ही लाल रंगाच्या सुद्धा बांगड्या घालू शकता किंवा लाल व हिरवा अशा दोन्ही रंगाच्या एकत्र तुम्ही बांगड्या घालू शकता. आणि संक्रांती सणाला आवर्जून ज्या रंगाच्या बांगड्या घालाल, तुम्ही कितीही बांगड्या घाला पण लाखेची बांगडी घालण्याला खूप महत्त्व असते. लाखेच्या बांगड्यांना चुडा असे देखील म्हणतात. या दिवशी आवर्जून चुडा पाटल्या घातल्या जातात. आणि बांगड्या घालण्याचा एक नियम म्हणजे तुम्ही दोन्ही हातांमध्ये एकसारख्या बांगड्या कधीच घालत नाहीत. जर तुम्ही एक डझन बांगड्या घालणार असाल तर एका हातात 12 व दुसऱ्या हातात 13 बांगड्या घातल्या जातात. आजकाल आपण घरी बांगड्या आणून बांगड्या घालत असतो, तर डाव्या हातात एक डझन व उजव्या हातात 13 बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. तसेच तुमच्या भागानुसार बांगड्या घालण्याचे जे काही नियम असतील, कोणत्या हातात जास्त घातले जातात त्यानुसार तुम्ही हातात कमी जास्त बांगड्या घालू शकता. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.